तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत आंबळे माशांचे फ्राय. तर मित्रांनो, ही आंबळे माशांचे फ्राय कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येथे आधी घेतलेले आहेत आम्ही मसाले. तर यामध्ये कांदा लसूण मसाला, संडे मसाला आणि मिरची पावडर व हळद पावडर एकत्रित मिक्स करून घेतलेले आहे. तर आता हे सगळं एकत्रित तळून घ्यायचं आहे. तर आता आधी तेल टाकायचं आहे. तर एवढं टाकलेलं आहे तेल. तर आता त्यामध्ये आपण मिक्स केलेले मिरची पावडर आणि मसाले एकत्रित तळून घ्यायचे आहे थोडा वेळ. तर बघू शकता एवढे आहेत आंबळे मासे. तर हे आंबळे मासे आम्ही धुवून घेतलेले आहेत. तर लहान साईजचे आंबळे मासे असतात मित्रांनो. तर हे मसाले तळून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहेत आंबळे मासे. तर मसाले तळून झालेले आहेत. तर त्यामध्ये आता टाकलेले आहेत आंबळे मासे. तर हे आता व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले त्यांना चांगले असे मिक्स होतील. तर हे आंबळे मासे एकदम अशा मंद आचेवरच आपल्याला फ्राय बनवायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे फ्राय बनवल्यास खूप छान होते. तर त्यामध्ये आता मीठ राहिलं होतं टाकायचं, तर ते मीठ आता टाकून घेऊ. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही चिलापी माशांची सुद्धा फ्राय बनवू शकता. चिलापी माशांची सुद्धा फ्राय खूप भारी लागते. तर तव्यावरती खूप छान बनवता सुद्धा येते. तर असेच आपल्याला बरेच वेळ असे आंबळे मासे हलवीत राहायचे आहे. तर बघू शकता खूप छान असे आंबळे मासे आता तयार होत आलेले आहे आमची फ्राय. तर मित्रांनो, आमची फ्राय आता तयार झालेली आहे. तर आता काढून घ्यायचे आहे. तर खूप छान अशी फ्राय झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे recipe video तुमच्यापर्यंत पोहोचतील.